राज्यात सर्वत्र दिवाळीचा प्रकाश झगमगत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणारा किल्ले रायगड मात्र अंधारात बुडाला होता. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी शिवचैतन्य सोहळ्याच्या दीपोत्सवावेळी वीज पुरवठा खंडित झाल्याने संपूर्ण किल्ला काळोखात बुडाल्याची घटना घडली. याबाबत जनोदयने प्रकाशित केलेल्या वृत्तानंतर पुरातत्व विभाग आणि प्रशासनाची झोप उडाली. रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांनी या घटनेची तात्काळ दखल घेतल्याने अखेर पुरातत्व विभागाला थकीत वीज बिलांच्या भरण्यास भाग पाडण्यात आले. 9 महिन्यांचे थकीत वीज बिल व दंडासह एकूण 56,510 रुपयांची रक्कम 29 ऑक्टोबर रोजी वीज वितरण कंपनीच्या महाड कार्यालयात भरली गेली. रायगड किल्ल्यावरील वीज पुरवठा वीज वितरण महामंडळाकडून होत असला तरी त्याचे बिल भरण्याची जबाबदारी पुरातत्व खात्याकडे आहे. मात्र गेल्या 9 महिन्यांपासून हे बिल थकले होते. केंद्र सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे का, अशा मथळ्याखाली जनोदयने प्रकाशित केलेल्या वृत्ताने राज्य आणि केंद्र सरकार या दोन्ही पातळ्यांवर खळबळ उडवली. त्यानंतर रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे हे रायगड जिल्हाधिकारी कार्यालयात प्राधिकरणाच्या नियमित बैठकीसाठी आले असता त्यांनी या प्रकरणाची दखल घेत थकीत बिल भरण्यासाठी CSR फंडातून निधी उपलब्ध करून देण्याची सूचना केली. यानंतर पुरातत्व विभागाने 9 महिन्यांचे थकीत बिल आणि दंड एकत्रित भरून विषय निकाली काढला. पुरातत्व विभागाने रायगड बुकिंग ऑफिस 9,470 रुपये, जगदीश्वर मंदिर 12,480 रुपये, राजदरबार 24,000 रुपये, तसेच इतर 2 मीटरचे अनुक्रमे 7,320 आणि 3,240 रुपये अशा प्रकारे एकूण 56,510 रुपये महाड वीज वितरण कार्यालयात जमा केले. दरम्यान किल्ले रायगडावरील सौर ऊर्जेच्या दिव्यांची दुरवस्था आणि निकृष्ट दर्जामुळे दीपोत्सवाच्या रात्री किल्ला अंधारात गेला. हजारो शिवभक्त पहिला दिवा माझ्या राजाच्या चरणी या भावनेने रायगडावर दाखल झाले होते. मात्र त्यांना किल्ल्यावरील अंधाराचा सामना करावा लागला. तरीही शिवभक्तांनी अंधारावर मात करत रायगडच्या प्रत्येक दगडावर दिव्यांची उजळणी करून किल्ला प्रकाशमान केला. या घटनेनंतर रायगड जिल्ह्यातील नागरिकांनी जिल्ह्यातील सर्व पक्षीय पुढाऱ्यांवर संताप व्यक्त केला आहे. कोट्यवधी रुपयांच्या गाड्यांचे मालक असणारे तथाकथित जनतेचे सेवक महाराजांच्या राजधानीसाठी 50,000 रुपयेही देऊ शकले नाहीत का, असा प्रश्न जनतेतून उपस्थित होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन सत्तेपर्यंत पोहोचणारे नेते रायगडच्या वीज बिलासाठी पुढे आले नाहीत, याबद्दल सर्वत्र आश्चर्य आणि नाराजी व्यक्त केली जात आहे. जनोदयच्या वृत्तामुळेच अखेर प्रशासनाला जाग आली आणि रायगड पुन्हा प्रकाशमय झाला. पत्रकारितेच्या सामाजिक जबाबदारीचे आणि प्रभावी परिणामाचे हे ज्वलंत उदाहरण ठरले आहे. छत्रपतींच्या राजधानीचा अंधार दूर झाला आणि रायगड पुन्हा उजळला, यामागे कारणीभूत ठरले जनोदयच्या सत्यवृत्तांकनाचे तेज.
जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.